नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा मी अण्णा भाऊ चौधरी यांचा स्पेशल शर्यतीच्या वासरांचा हा चाळीसगाव बाजारातील व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, फुल जबरदस्त सौदा झालेला आहे. मित्रांनो, यांच्या पाच वासरांचा फुल खतरनाक वासर आहे. बघू शकता मित्रांनो, पूर्ण शर्यतीचे वासरं तुम्हाला दाखवतोय. फुल जबरदस्त व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
खोटं नाही सांगत, वासरू एक नंबर आहे. डायरेक्ट पब्लिक लागला तुम्ही.
पुढे पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या.
लय बारीक बेकार पळाले दादा.
सांग सांग सांग.
पाचच्या पाच वासरांचा सौदा झालेला आहे आणि घेणारे जे कस्टमर आहे.
बघू शकता मित्रांनो, पाचवी वासरांचा सौदा झालेला आहे. मित्रांनो,
जा पुढे. या पुढे या, पुढे या. या पोगा इकडे. कशा रे पोगा?
केसावर बघा, एकच नंबर.
काय बनले दिले आपले?
आज नादच केला शेठ, नाद
नाच केला सर आप. आज फक्त ठेवायचे नाही आवलेला फक्त.
ठेवायचे नव्हते.
अठरा गोरे, अठरा अठरा आणले होते, बारा गेले, फक्त सहा बाकी आता बस.
अठरा गोरे दिले. आता या पाचींचा व्यवहार झालाय का?
हो,
हा, कसे दिले?
हे ना बहात्तरला दिले, हे साठला दिले, यो बेचाळीस दिला, बेचाळीस दिला, बेचाळीस.
ही जोड बहात्तरला दिली, हे साठ हजारला दिले, बेचाळीस हजार रुपयाला दिला. हा कोणी घेतला बेचाळीस हजारचा?
हा आ पुढे इकडे येऊ.
पुढे या
या या पुढे युट्यूब मध्ये या. कोणी आला तुम्ही बोला ना. अहो अण्णा या बा.
दादा, काय नाव आपलं?
हा, येऊ दे, येऊ दे.
तानाजी देवराम मापारी.
या, या.
तानाजी देवराम मापारी.
मापारी.
कोण गावचे आपण?
दिघवद, तालुका चांदवड.
तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
हो.
हा गोरा एक्केचाळीस हजारला घेतला का?
हो.
टांग्यासाठी घेतला,
रोख पैसे बर का, ठीक आहे,
शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी घेतला.
रोख आहे.
आणि ही जोडी कोणी घेतली भाऊ?
हे यांना बाबांना घेतले.
सांगा नाव सांगा हो.
दत्तू पाटील, दत्तू पाटील
हा, दत्तू पाटील. कोण गावचे?
उमरे.
उमरे,
अरे शेगाव सांगायला.
शेगाव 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 हा शेगाव.
शे शेगाव. जोडी कितीला घेतली?
हे दोन सत्तरला दिले, एकाहत्तरला दिले, त्यांनाच घेतले.
त्यांनीच घेतले का? सत्तरला आणि एकाहत्तरला दिले.
हा, आता दादा हा नादच खुळा.
दाताला आदा ते आता तो वासरे नादच केला आजा.
आज ठेवायचे ना साहेब, नाही आज ठेवायचे नाही फक्त बस.
एकच नंबर. ठेवायचे नव्हते आजा.
या बाबाचा घेऊन घ्या.
नाव सांगा आपलं.
दत्तू पाटील उमरी.
दत्तू पाटील उमरी. वडील का? नादच केला मित्रांनो आज, बघू शकता. पहा मित्रांनो वासराची क्वालिटी.
किसान भाई नमस्कार. किसान भाई नमस्कार. भूषण सानप इंस्टाग्रामला भूषण सानप, युट्यूबला पण किसान भाई नमस्कार. दादा किती वाजता आणले आज?
आज आठ होते, दोन दिले.
आठ होते, दोन दिले.
यादच आहे.
आता हे आदत आहे का? या दोघींचे काय सांगताय ऑफर?
हे एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर हजार रुपये ऑफर आहे.
पासष्ट पाहिजे.
पासष्ट फायनल. दाताला आदत वासरे, दाताला आदत आहे.
आदत आहे.
पासष्ट हजार रुपये फायनल सांगताय. कुठली खरेदी दादा?
कर्नाटक. हो, सांगोला.
कर्नाटकची खरेदी आहे का? सांगोला. वासरांचे द्याय घ्यायचे का चॅनल मार्फत आले तर
आणि जाऊ ना, अर्ध कमी करून देऊ.
दोन हजार ऑफर होऊन जाईल हा?
हो
एकच नंबर वासर आहे. दोनच आहे का?
हो, हे बी दोन जाईल.
हे बी बाजूला घ्यायचे असेल भाऊला संपर्क करू शकता. वासर एकच नंबर क्वालिटीचे आहे मित्रांनो, बघू शकता. आता कोणते हो?
हे दोन बैल आहे.
दोन बैल कामाचे आहे का?
हो, गाडी वखर कंप्लीट.
गाडी वखर कंप्लीट आहे, कामासाठी वासरं. काय ऑफर आहे यांची?
याचे एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर हजार रुपये ऑफर आहे का?
हो,
एकाहत्तर हजार रुपये सांगताय मित्रांनो. दाताला चार चार दात आहे.
चारशे हजार.
दाताला कामाला पूर्ण कुठेही हाकलून घ्या का नाही?
कुठे बी हाकलून द्या.
कुठून नागरटी उबरटी लोखंडे सगळी बोली राहील, पूर्ण बोली राहील.
नांगाटे उभरटे पुरं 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 बोलू राहील त्यांचे.
दादा आपलं नाव?
झोपून द्या माझे पैसे द्या, झोपून पैसे द्या.
हा, झुपून पैसे द्या.
हो, उधार बी मिळते.
उधार पण मिळते का पहिलं? नाव आले तर. हा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नावावर आले तर.
मोबाईल नंबर पाठा असेल ना?
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावीस सदतीस.
आण्णा चौधरी.
हो, आणि
आणि तुम्ही त्यांचे काय नाव तुमचं?
माझं नाव गोलू चौधरी.
तुम्ही त्यांचा मुलगा आहे तुम्ही?
हो, मुलगा आहे माझा.
एकच नंबर वासर आहे. घ्यायचे असेल अशा प्रकारचे वासरं तर अण्णा शेठ चौधरी यांच्या दावणीला येऊन अशा प्रकारचे वासरं आपण खरेदी करू शकता.
हो, आणि ज्यांना घ्यायचं ते ते- त्यांनीच फोन लावा बरं का.
बरोबर बरोबर.
ज्यांना घ्यायचं त्यांनीच फोन लावा. म्हणजे दादांनो, हा अजून सांगतो तुम्हाला, म्हणजे नाही कसं बाकीचे मग असं
हा, उपगाडून <laughs>
गाडी राहत असताना.
हा असं.
उपगाडून टाकता. आलो तिकडून हे याचं.
हे काय युट्यूबवर आहे का रे भाई?
हो हो. किसान भाई नमस्कार. भूषण सानप
चॅनल आहे का तुझं?
चॅनल आहे, इंस्टाला आहे, युट्यूबला आहे.
किती सबस्क्रायबर आहे युट्यूब?
माझे दीड लाख आहे.
युट्यूबला पगार चालू आहे का?
हा मग चालू आहे ना. अरे चालू आहे ना. भेटत थांबा व्हिडिओ. वासरूने माणसं तोडून लावल्या. काय बरं भाऊ याची? एक्कावन्न हजार रुपये. फुल दहशत वा वासरू आहे मित्रांनो. वासराचं करण बघा, एकच नंबर आहे. क्वालिटी पहा मित्रांनो वासराची, गरम आहे एकदम. आत्ताच तुडवलं त्याने माणसांना, बघू शकता. अरे बापरे,
पण मग इकडे किती बा
काय ऑफर बोलले याची?
एक एक्कावन्न
हा, एक्कावन्न हजार रुपये ऑफर आहे. पहा मित्रांनो, वासरांचे एकच नंबर क्वालिटी सौदे चालू आहे. वासर बघा मित्रांनो.
सोड रे.
याची काय ऑफर आहे?
नाही ना सोड.
याची कशी ऑफर आहे?
सोड रे दादू, येईल सोड.
याची काय ऑफर आहे शेठ?
एक्कावन्न हजार.
एक्कावन्न हजार.
अय बंदे
द्यायची किंमत सांगा, गिऱ्हाईक आलं पाहिजे.
नाही वासरू दे ना. अय सुधार दादू.
पहा मित्रांनो वासराची क्वालिटी. हा क्वालिटी पहा वासराची मित्रांनो, नादच करायसारखे वासर आहे. वासर बघा मित्रांनो. पहा मित्रांनो वासर. अरे ठोकला, अरे बापरे. एक्कावन्न हजार रुपये सांगताय मित्रांनो वासराचे. पहा मित्रांनो, व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल आता सबस्क्राईब करून घ्या. असे नवनवीन तुम्हाला वासरांचे व्हिडिओ बघायला मिळतील मित्रांनो. दावणीला किती वासर आहे भाऊ आज?
आज वीस पंचवीस आहे ना.
वीस पंचवीस वासर आहे. दिले किती आज?
पाच इकले.
पाच विकले.
तिथेच बांध, तिथेच बांध.
पाच विकलेले वासरू पहा मित्रांनो, फुल दहशत आहे मित्रांनो.
अरे गरम लई येते.
कोणता?
भैया चौधरी, भैया भाऊ चौधरी यांची दावण आहे. त्यांच्या दावणीचे वासर आहे मित्रांनो.
पाहून घ्या.
काय म्हणतो?
यांचा व्यवहार झालेला होता मित्रांनो पाच वासरांचा. एक वासरू नेलेलं आहे. पहा मित्रांनो वासर.
कितीला गेले पाच?
भैया भाऊ नमस्कार.
नमस्कार.
या वासरांची जोडीची काय सांगताय?
यांचे एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजार रुपये.
हम्म.
दोन दोन आहे का?
दुधात
दुधाच दात आहे का? आदात वासरा आणता तुम्ही? हा आदात.
आदत.
काय होईल यांची द्या घ्यायची?
यांचे फायनल पंच्याहत्तर.
फायनल पंच्याहत्तर. वासरं किती आता दावणीला?
वासवा काय नाही, ते अठ्ठावीस एकोणतीस होते.
या जोडीची काय ऑफर आहे मागच्या?
कोणते ही?
हा पंच्याहत्तर हजार सांगायचे, व्यवहारात कमी जास्त करू आपण.
त्यांचे पंच्याहत्तर. हां हां
हा या सिंगलचे काय?
त्याचे एकावन्न हजार आहे.
एक्कावन्न हजार. काय सांगायची किंमत? द्यायची किंमत सांगता तुम्ही?
द्यायची काय पस्तीसला.
द्यायची पस्तीसला. द्यायची किंमत सांगा डायरेक्ट फायनल.
त्याचे पस्तीसला.
याचे पस्तीसला. हा पस्तीसला होऊन जाईल मित्रांनो. हा
भाऊ बी पस्तीसला देऊन टाकू.
पस्तीसला देऊन देऊन टाकायचा मित्रांनो. पहा मित्रांनो वासरू याची
त्याचे पस्तीस हजार फायनल.
याचे पस्तीस हजार फायनल आहे. पलीकडचा जोडी काही पस्तीस हजार रुपये.
त्याचे पस्तीस हजार फायनल.
सिंगल लागला सिंगल, जोड लागली जोड. याची काय ऑफर आहे?
त्याचे पस्तीस हजार सांगायला.
पस्तीस हजार सांगायला. हे दिलेलं आहे का? आहे.
नाही, ते आहे.
त्याचं काय?
त्याचे पस्तीस.
त्याचे पस्तीस हजार. तीस पस्तीसच्या रेंजचे वासर आहे. पाच रुपये मित्रांनो. तो काडाचा समोरचा हो, तो काडाचा समोरचा तोही पस्तीसला.
तुम्ही पस्तीस.
पहा मित्रांनो वासरू. भैया भाऊ आपलं नाव मोबाईल सांग.
भैया साहेबराव चौधरी.
Mobile number?
सत्त्याऐंशी सत्याऐंशी सहासष्ट पंचेचाळीस बारा सत्याहत्तर.
हा. आज कसं गिराईक?
गिरेक चांगला आहे आज.
चांगला आहे आज.
विकले आपण सात आठ दहा विकले.
आज नादच केला आपण.
हा.
<laughs> बघू शकता मित्रांनो मित्रांनो अशा प्रकारचे वासर आहे त्यांच्या दावणीला. क्वालिटीचे वासर असतात मित्रांनो यांच्या दावणीला. जर आपल्याला अशा प्रकारचे वासर खरेदी करायचे असेल तर भैया भाऊ चौधरी भै यांना संपर्क करू शकता मित्रांनो. खूप क्वालिटीचे वासर असतात मित्रांनो यांच्या दावणीला. बघू शकता एकच नंबर क्वालिटीचे वासर. पहा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.